मुंबईतील रस्त्यांवरती पडलेले खड्डे पुन्हा एकदा चर्चेचा विषय झालेले आहेत. मुंबईतील रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती मोठमोठे खड्डे पडल्यात, त्यामुळे मोठ
नमस्कार मित्रांनो, मी Swapnil Shirke. मित्रांनो, आता सध्या मी ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती आहे. या ईस्टर्न एक्सप्रेस हायवे म्हणजेच मुंबईचा महत्त्वाचा श्वासमार्ग आहे. पण आज तो श्वासमार्ग बघितलात तर प्रशासनाच्या आणि कॉन्ट्रॅक्टरच्या निष्काळजीपणामुळे आजारी झालेला आहे. रस्त्यांची दुरुस्तीची कामे इतकी घाणेरड्या पद्धतीने केली जाते की तुम्ही बघू शकता की 30 ते 40 किलोमीटरच्या प्रतिवेगाने पण आपण इथे गाडी पळवू शकत नाही. त्यामुळे मुंबईकरांच्या पाठकंबरांची तर अक्षरशः चाळण झालेलीच आहे. कागदावर आणि मीडियामध्ये फक्त विकास मोठ्या दिमाखात दाखवला जातोय, पण प्रत्यक्षात वाहनचालकांना दररोज रस्त्याचा जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. आम्ही दर्जेदार रस्ते देऊ, सुरक्षित रस्ते देऊ हे नेहमीच गोड आश्वासने प्रशासन देत असतं. पण ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती रोज असलेल्या रस्त्यांचा खेळ म्हणजे निष्काळजीपणा, भ्रष्टाचार आणि नियोजन शून्य कारभाराचा जिवंत उदाहरण आहे. मी प्रशासनाला विनंती करतो, लवकरात लवकर रस्ते.